नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये ऐश्वर्या दिवाळीनिमित्त छान तयार होते आणि तिच्याकडचे सगळे दागिने ती घालते. ऐश्वर्या मनात म्हणते, वा ऐश्वर्या, किती सुंदर दिसतेस तू. आज तुझ्याकडे सगळं आहे, दागदागिने आहे, पैसा अडका आहे आणि त्या रणदेवेंकडे त्यांच्याकडे काहीच नाही आहे. आज साधी एक पंती पेटवण्यासाठी त्यांच्याकडे तेलसुद्धा नसेल. तर इकडे रणदिवेंच्या घरी लक्ष्मीपूजन झालेलं असतं आणि सगळे बाहेर फटाके फोडायला निघणार असतात. आजी म्हणतात, सुमित्रा बघतीयस ना, अगं आत्तापर्यंत तू खरे दागिने घालत होतीस, पण जानकीची कृपा म्हणून तिने बनवलेले खोटे दागिने यावर्षी तुला घालावे लागतायत. जानकीने ना तुला अगदी लंकेची पार्वती करून टाकली आहे. सौमित्र म्हणतो, आजी तुला भांडणं लावण्याशिवाय दुसरं कोणतं काम नाही आहे का? आजी म्हणतात, आला जानकीचा वकील आला. अरे सौमित्र, कोर्टात गुन्हेगाराला शिक्षा मिळते, पण इथे त्या जानकीने एवढा मोठा गुन्हा केलाय, पण तिथे शिक्षा अजिबात नाही. वेगळेच नियम आणि कायदे आहेत तिथे सगळे. सौमित्र म्हणतो, आजी अगं काय केलंय असं जानकी वहिनीने? घराचे पेपर घेऊन आली म्हणते त्यामुळे बोलतेस ना तू? अगं पण इतके वर्ष हे घर सांभाळलंय तिने, त्याचं काय? या घरामध्ये लागलेली वाळवी ती ऐश्वर्या तुझी पार्टनर, तिला घराबाहेर काढलं आणि या घरामध्ये समाधान आणलं. अगं आजी आज दिवाळी आहे आणि या जगात अशी कित्येक माणसं आहेत ज्यांच्याकडे दिवाळी साजरा करण्यासाठी सगळं आहे, पण त्यांच्याकडे आपली माणसंच नाही आहेत. पण इथे आपण सगळे एकत्र आहोत, ही चांगली गोष्ट नाही आहे का? अगं आजी आपण सगळे एकत्र आहोत ना, यातच समाधान मान. आजी म्हणतात, काय समाधान मानायचंय, जानकीने आपल्यासाठी खूप केलं खूप केलं, हीच टिमकी वाजवत असता तुम्ही सगळेजण. पण बोलून उपयोग नसतो, घरासाठी काहीतरी करण्याचा विचार मनात असावा लागतो. आहे का तसा विचार काही जानकीच्या मनात? ऐश्वर्याच्या रागापोटी तिने घराचे पेपर्स, प्रॉपर्टीचे पेपर्स सगळं काही त्या माणसाला देऊन टाकलं आणि त्या जानकीने सगळं घर फुंकून टाकलं आणि ती ऐश्वर्या तिथे मजा करतीये. आपल्या घरातलं सगळं वैभव सुख सगळं घेऊन गेली तिथे ती. सौमित्र म्हणतो, आजी ते वैभव लुटून गेली आहे ना ती, त्याचं काय करणार आहोत आपण हो? आणि आपल्याकडे आहे ना, सगळेजण आहेत, आपण एकत्र आहोत, हेच खूप महत्त्वाचं आहे. तिच्याकडचं पैसा वैभव किती दिवस तिला पुरणार आहे? आणि जे गमावलंय ना ते पुन्हा आपण कमावू शकतो. आजी म्हणतात, वा वा छान. सौमित्र तुला वकील कोणी केलं रे? अरे जेव्हा बघा तेव्हा खोट्या अपेक्षा बाळगून असतोस तू. तिकडे ती ऐश्वर्या कशी आनंदात दिवाळी साजरा करते. सौमित्र विचारतो, आजी तुला कसं काय माहिती तिकडे ती ऐश्वर्या मजेत आनंदात दिवाळी साजरा करते? आजी म्हणतात, काही नाही, अंदाज अंदाज बांधला, ती दिवाळी सुखात साजरा करत असेल. जानकी बाहेर बसून हे सगळं ऐकत असते, पण ती आजींना काहीच बोलत नाही.
तर इकडे ऐश्वर्या छान तयार होते आणि कावेरी तिच्याकडे येते. ऐश्वर्या म्हणते, मॉम आलीस तू? हे बघ, मला तुला काहीतरी दाखवायचंय. हे बघ हे दागिने. अगं आज माझ्याकडे सगळं आहे, दागिने, पैसा, अडका, सगळं म्हणजे सगळं. पण त्या रणदिवेंकडे, त्यांच्याकडे आज काहीच नसणार. त्या लोकांनी मला प्रॉब्लेममध्ये आणलं होतं ना, आज ते लोक प्रॉब्लेममध्ये असतील. कावेरी म्हणते, ऐश्वर्या तुझ्याकडे जरी सगळं असलं ना तरी पण तू आज अस्वस्थ आहे आणि ते लोक अस्वस्थ कधीच नसणार आहे, कारण त्यांच्याकडे जानकी आहे आणि जिथे जानकी आहे तिकडे ती सगळ्यांना सुखात ठेवणार म्हणजे ठेवणारच. आजच्या दिवशी पण सगळ्यांना तिने हुरूप आणला असेल आणि त्यामुळे सगळे आनंदात असतील याची मला पूर्ण खात्री आहे. ऐश्वर्या म्हणते, आई तू त्या जानकीचे गुणगान गाणं कधी बंद करणार आहे ना याची मी खरंच वाट बघते. कावेरी म्हणते, बस ग, तू फक्त प्रत्येक गोष्टीची वाट बघत बस. पण ऐश्वर्या एक लक्षात ठेव, त्या रणदिवेंच्या घरातला आनंद तू कधीच हिरावून घेऊ शकत नाहीस. अगं ते साधे मीठ भाकरी खाऊन जरी असेल ना तरी पण खुश राहून दाखवतील, पण तू, तुला कुबेराचं धन जरी मिळालं ना तरी तू अशीच बेचैन राहणार. ऐश्वर्या भडकते. ऐश्वर्या म्हणते, आशीर्वाद तर देऊ शकत नाहीस तू, पण निदान शाप तरी देऊ नकोस ना. कावेरी म्हणते, का तुला काय भीती वाटते का? एका शापामुळे सगळं निघून जाईल असं वाटतंय का? मला एक सांग ऐश्वर्या, तुझ्याकडे एवढी संपत्ती आहे, सगळे दागदागिने आहेत, पण या सगळ्याचा उपभोग घेताना तुझ्यासोबत कोणीतरी आहे का? ऐश्वर्या अगं कळतंय का तुला, तू एकटी पडली आहेस, अगदी एकटी पडली आहेस. ऐश्वर्या म्हणते, मला आवडेल एकटं राहायला, मला आवडतंच. कावेरी म्हणते, अगं हा आत्ताचा नाही आहे, हा नेहमीचा कायमपणा तुला मिळालाय आणि तो तुझ्या वागण्यामुळे मिळालाय. तिकडे ते रणदिवे जानकीमुळे आनंदात दिवाळी साजरा करत असतील. अगं तुझ्यामधली जी अस्वस्थता आहे ना, बेचैनी आहे, ती तुला हा आनंद उपभोगू देत नाहीये आणि तुला सण साजरा करू देत नाहीये. कावेरी तिथून निघून जाते. ऐश्वर्या कावेरीच्या बोलण्याचा विचार करते. तर इकडे जानकीने आजींचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. जानकी आतमध्ये येते आणि म्हणते, आजी आपल्याकडे आता काही जरी नसलं ना तरी पण आपली सगळी माणसं आहेत. आत्ताचंच बघा ना, अहो इतकं सगळं होऊन सुद्धा आपण एकमेकांना धरून आहोत. आपल्या नात्यातले बंध अजूनही घट्ट आहेत आणि ही किती मोठी गोष्ट आहे बघा. आणि कोणाकडे काय आहे काय नाही हे बघण्यापेक्षा आपल्याकडे काय आहे ना हे बघितलं तर जरा आपण जास्त समाधानी राहू, आनंदी राहू. नाना म्हणतात, जानकी जाऊ देत, अगं यांना बोलून काही फायदा होणार नाहीये, पालथ्या घड्यावरती पाणी. जानकी म्हणते, चला मग आता तोंड गोड करू, आपण फराळ करू. सगळे एकत्र फराळ करतात. तर ऐश्वर्याच्या घरी सयाजी, ऐश्वर्या, कावेरी लक्ष्मीपूजन करतात. कावेरी ऐश्वर्याला समजवायचा प्रयत्न करते. ऐश्वर्या म्हणते, मॉम तू मला किती काहीही बोललीस ना तरी मला टीसभर सुद्धा फरक पडणार नाही. त्यामुळे तुझं प्रवचन चालू ठेव, मी माझी आनंदात दिवाळी साजरा करते. तर इकडे ऐश्वर्या घराबाहेर येते आणि सगळीकडे पणत्या लावत असते. पणत्या लावत असताना तिचा पदर पेट घेतो. ऐश्वर्या मोठमोठ्याने सगळ्यांना आवाज देते, पण तिथे कोणीच येत नाही. ऐश्वर्या विचार करते की आता मलाच काहीतरी करावं लागेल. तिकडे पाण्याची बादली भरून ठेवलेली असते. ऐश्वर्या पटकन ती बादली आपल्या अंगावरती ओतून घेते. तेवढ्यात तिथे कावेरी सयाजी येतात. सयाजी विचारतो, ऐशू काय झालं काय? अगं आम्ही आतमध्ये होतो, आवाज आला तसं धावत आलो. ऐश्वर्या म्हणते, माझ्या प- साडीला आग लागली होती, पदर पेटला होता माझा, मरता मरता वाचले, नशीब हे पाणी अंगावरती घेतले. मला माहिती आहे ना हे सगळं होतंय ना ते हिच्यामुळे होते. ऐश्वर्या कावेरीवरती खापर फोडते. ही सतत मला शिव्या शाप देते ना त्यामुळे हे सगळं झाले. झालं समाधान तुझं? मी जिवंत आहे, मेले नाही अजून. पण लक्षात ठेव मॉम, आज जे काही झालंय ना ते फक्त तुझ्यामुळे झाले. तुझ्यामुळे माझ्या साडीला आग लागली. पुढे जाऊन जर माझ्या जीवाला जरा जरी बेतलं ना तरी मी ल- सोडणार नाही तुला. विसरून जाईन तू माझी आई आहेस म्हणून. ऐश्वर्याचं असं बोलणं वागणं बघून कावेरीला धक्का बसतो. सयाजी कावेरीला ओरडतो आणि कावेरीला नीट वागायला सांगतो. कावेरी सयाजी ऐश्वर्या यांना पुन्हा समजावायचा प्रयत्न करते आणि चांगलं वागा म्हणत असते, पण ऐश्वर्या काय ऐकत नाही. ऐश्वर्या या सगळ्याचं म्हणजेच तिच्यासोबत जे काही घडतंय त्या सगळ्याचं खापर कावेरी आणि जानकी या दोघांवर फोडते. कावेरी म्हणते, ऐश्वर्या बाळा, अगं फक्त एकदा स्वतःच्या मनाला विचार. जेव्हा जेव्हा तू जानकीला त्रास देण्याचा विचार केलास तेव्हा तुझं मन खवळलं होतं हो ना, आणि तुला त्रास झाला होता ना? म्हणून तुला मी सांगते, जानकी आणि रणदिवेंचा वाईट विचार करणं आता बंद करून टाक. मी तर म्हणते ना तिचा विचार करणंच सोडून दे तू. तसं केलंस ना तर तू खरंच आनंदात आणि सुखात राहशील. ऐश्वर्या पुन्हा गैरसमज करून घेते. ऐश्वर्या म्हणते, हे कोणाच्या काळजीने बोलतेस तू, माझ्या का तिच्या? कावेरी ऐश्वर्याला समजवण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न करते, पण ऐश्वर्या काही ऐकायला तयारच नसते. सयाजी कावेरीला ओरडतो आणि आत जायला सांगतो. ऐश्वर्या म्हणते, एकदा जानकीचा काटा काढला की हिला दाखवते चांगलं काय वाईट काय. तर इकडे रणदिवेंच्या घरी सगळे आनंदात दिवाळी साजरा करतात आणि एकत्र सेल्फी घेतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. तर दुसऱ्या दिवशी जानकी ऋषिकेश गुरुजींकडे जातात. गुरुजी त्या दोघांच्या पत्रिका बघतात आणि जानकीला म्हणतात, जानकी हे जे संकट आहे ना हे तुझ्या भूतकाळातून आले. विचार कर आणि तुझ्या भूतकाळात कोणी शत्रू असेल तर आत्ता या कागदावरती ते लिहून दाखव. जानकी विचार करते की कोण आहे असा जो भूतकाळात आपल्यासोबत शत्रुत्व होतं त्याचं. तर इकडे ऐश्वर्या मायाला भेटते. ती मायाला विचारते, माया तुझा आणि मास्कमॅनचा काय संबंध आहे? माया म्हणते, संबंध माझा नाहीये तर जानकीचा आहे.
तर इकडे गुरुजी जानकीला विचारतात, जानकी आठव, भूतकाळात तू कळत न कळत कुणाला दुखावलेस का? जानकी डोळे बंद करून विचार करते आणि तिला आठवतं. ती कागदावर त्या माणसाचं नाव लिहिते. त्या माणसाच्या हातावरती जे चिन्ह आहे ते चिन्ह ती कागदावरती काढते. ऋषिकेश ते बघतो आणि लगेच ओळखतो. ऋषिकेश म्हणतो, काय मकरंद? म्हणजे हे सगळं मकरंद करतोय? जानकी म्हणते, याचा अर्थ तो परत आलाय. जानकी घाबरलेली असेल, मकरंदचा विचार करते.